पूर्व भागातील पालकांसाठी खुशखबर, खुशखबर. स्वच्छ शाळा सुंदर शाळा पुरस्कार प्राप्त श्री वीर तपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी नर्सरी ते इयत्ता पाचवीपर्यंत प्रवेश खुला. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकाच कॅम्पसमध्ये सर्व सुविधा, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव, भव्य इमारत, भव्य क्रीडांगण, के जी ते पी जी एकाच कॅम्पसमध्ये, उत्तम स्मार्ट रूम, ई लर्निंगची सुविधा, उत्तम कॉम्प्युटर लॅब, मुलामुलींना सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निगराणीखाली सुरक्षित कॅम्पस, विद्यार्थी केंद्रित शिक्षण, प्रशस्त सुसज्ज वर्ग, प्रसन्न वातावरण, आधुनिक तंत्रज्ञान, तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन, वेळोवेळी पालक सभेचे आयोजन, शिक्षणासोबतच विविध सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक व क्रीडा क्षेत्रातील उपक्रम राबवणारी शिक्षण संस्था. तर आजच संपर्क साधा Shri Veer Tapasvi English medium school, Chanveer Nagar, M I D C, Akkalkot road, Solapur. Mobile शहात्तर वीस चाळीस पंच्याऐंशी एकोणसत्तर. अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ मंदिरमध्ये आज रविवारी रोजी पुणे, मुंबई तसेच पंढरपूर, कोल्हापूर भागातून आलेले भाविक समर्थांच्या दर्शनासाठी मंदिर परिसरात रांगेत थांबून स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतले. हजारो भाविकांनी स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेऊन गाणगापूर व तुळजापूरकडे निघाले. स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी गेल्या तीन दिवसापासून स्वामी समर्थ मंदिरात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. मंदिर परिसरात अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. व्यवस्थित दर्शन व्हावे म्हणून रस्त्याच्या साईडला पोलिसांनी भक्तांना साईडला थांबायला सांगितले. यामुळे भक्तांनी व्यवस्थित रस्त्याच्या साईडला थांबून स्वामी समर्थांचे दर्शन घेतले.